नमस्कार मित्रांनो, Raku आणि Anku या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज शाळा सोडून आम्हाला पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्या निमित्ताने आम्ही सर्व आज जमलो होतो, शाळेत गेलो होतो. शाळेत आम्ही थोडा गेट टुगेदर केला आणि बऱ्याच प्रमाणे सर्वजण आले होते तिथे. तेव्हा आज जेव्हा शाळेत एंट्री मारली तेव्हा आम्हाला तो पहिला दिवस आठवला, जो आम्ही पहिल्यांदा शाळेमध्ये एंट्री मारली होती, तो दिवस आम्हाला आठवला. आणि आज तो जो पहिला दिवस होता तो आम्ही एन्जॉय करण्याचा प्रयत्न केला. तसंच आम्ही आज जे काही क्षण एकत्र काढलेत त्याचे मी छोटे छोटे व्हिडिओज काढलेले आहेत, ते तुम्ही पहा, मी तुम्हाला शेअर करेन. मित्रांनो, सांगायचं झालं तर शाळा हा आपल्या आयुष्यातला म्हणजे आपल्या आयुष्यातली एक पहिली पायरी आहे जिथून आपण सुरुवात करतो. आणि शाळा सोडल्यानंतर जेव्हा दहावी आपली हो होऊन जाते त्यावेळेला आपण जे शाळेतून आपले जे मार्ग आहेत, आपले मित्र मैत्रीण हे सगळे वेगळे होतात. आणि त्यानंतर पुढचा जो आयुष्याचा जो प्रवास आहे तो आपला असतो आणि तो आपल्याला करायचा असतो. एनिवे, मी काय जास्त बोलणार नाही आहे, पण छोटे छोटे जे व्हिडिओज काढलेले आहेत ते तुम्ही बघा. आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत.
Okay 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 again three two one start. Narendra सन्माननीय विनयदादा पाटील यांचं देखील शुभागमन होत आहे. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर आपण मान्यवरांसाठी करूया. मी त्यांना विनंती. चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती बाप्पा.
गणपती आणि सर्व
वरती बसलाय. ही शाळेने आपल्याला दिलेली वागणूक आहे की एवढं चांगलं शिक्षण इथे दिले, जिथे आपण खाली बसूनही आपल्याला त्याची लाज वाटली नाही. आणि त्या खाली बसण्यामुळे आज आपण एवढ्या वरपर्यंत गेलो आहे की जिथे आपल्याला जाऊन सन्मानाने लोकांमध्ये उभं राहता येईल. तर ही सगळ्यात छान गोष्ट आहे की आपण एक कमी याच्यामध्ये सोर्सेसमध्ये शिक्षण घेतलं, पण ते सोर्सेसमधलं शिक्षण एवढं गुणवत्तावान होतं की आपल्याला त्यांनी चार माणसांमध्ये उभं राहून एकदम ठाम.
टाळ्यांच्या गजरामध्ये सन्मान. भूपिंदर भूपिंदर मायेची शाल, संत प्रतीक असलेलं पुष्प, मृदंग. यशोगाथा सांगणारे हे सहावं पर्व आणि त्यानिमित्तानं आपले गुरुजी गजर करण्याकरता तुम्ही विसरणार नाही, मला माहिती आहे. शाळेतील शिक्षकांचा यथोचित सन्मान तरी मॅडम उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान. त्यानंतर अनिता मॅडमचा सन्मानामध्ये आज सन्मान या ठिकाणी आपण करतोय. आपले गुरुजी, आपले शिक्षक, आपले टीचर, आपले फ्युचर, ज्यांनी आपलं आयुष्य घडवलं ते शिक्षक यांचा सन्मान आपले गुरु आपल्या शुभस्ते सन्मान या ठिकाणी केला जाईल. रौप्य महोत्सव वर्ग मित्रांचा मैत्रीची यशोगाथा, टाळ्यांच्या गजरामध्ये सन्मान.
प्रमाणे आपण शाळेमध्ये एकत्र येतात, खूप आनंद होतो की आता मी माझा एक अनुभव सांगतो की आमच्या शाळेमध्ये सौ शाना लाहोटी विद्यालय अनगाव, जवळजवळ तेहतीस वर्षानंतर आमच्या शाळेतील ॲडव्होकेट रवींद्र भुईर अनगावचे यांनी मग तिथे पुढाकार घेऊन तो एक ग्रुप फॉर्म केला. आणि एवढ्या वर्षानंतर जेव्हा तेहतीस तीस तेहतीस वर्षानंतर जेव्हा सगळे मित्र विद्यार्थी जेव्हा एकत्र येतात तो जो आनंद असतो तो एक वेगळा असतो. आणि हाच अनुभव ज्या वेळेला बघतो की सगळे तुम्ही एकत्र पाहताना एक वेगळा आणि तुमच्या त्या समाज रखुमाई माझी विठ्ठल रखुमाई, आ माझे माहेर पंढरी.
आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
त्याचबरोबर संस्कृत प्रतीक असलेलं पुष्प देऊन हा सन्मान या ठिकाणी केला जातोय. आणि ही शाळा आहे आणि त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न झाला आहे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारेन, ताई तुम्हाला जायचं नाहीये, कारण सत्कार झाला की त्याला उत्तर द्यायचं आहे, बरोबर ना? गौरव झाला की उत्तर द्यायचं, असे आपण एक कार्यक्रम ठेवलेला आहे. आता ही कल्पना तुम्हाला कशी सुचली? शाळा काढायची आहे, आता शाळा काढायची पण सोपी गोष्ट नाहीये, तुम्हाला माहिती आहे की याबद्दल सोपं काम नाहीये, अवघड काम आहे, पण कधी सुचलं, कसं सुचलं आणि त्यांना मिळणारा प्रतिसाद.
सुरुवात कुठून करू तेच कळत नाही. आमच्याकडे अ, स्कूलचं हे होतं, म्हणजे मराठी शाळा होत्या, पण त्याच्यामध्ये मुलांना जास्त सुविधा वगैरे नव्हत्या आणि आम्हालाही स्कूलमध्ये येताना खूप लांबचा प्रवास व्हायचा. त्याच्यामुळे आम्हाला येण्यासाठी कधी कधी आम्ही पायी यायचो. म्हणजे आम्ही जस्ट कुंभारपाडा म्हणजे शिरगाव हायवेच्या तिकडनं, तेव्हा जास्त काही वाहनं वगैरे नसायची. त्याच्यामुळे आम्हाला जी गाडी भेटेल तेव्हा रेतीच्या गाड्या जास्त चालायच्या, त्याच्यामुळे आम्ही रेतीच्या गाडीने, टँकरने असे यायचो. आणि अशा परिस्थितीमुळे खूप मुलं अशी होती की ती शाळेत जायचीच नाही, घरीच राहायची. म्हणून आमच्याकडे गव्हर्नमेंटने एक शाळा काढलेल्या म्हणून आदिवासी.
होत असते. त्यांनी केलेलं मार्गदर्शन, क्वचित प्रसंगी केलेली शिक्षा ही विद्यार्थ्यांचं जीवन आमूलाग्र बदलून टाकतात. देणार विंदा करंदीकरांनी म्हटलंय की देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे आणि घेता घेता एक दिवस घेणाऱ्या देणाऱ्याचे हात घ्यावे. आणि खरं.
सर्वांना एकत्र आणण्याचं काम ज्या मित्राने केलंय त्या हितेश सरांचा सन्मान होतोय टाळ्यांच्या गजरामध्ये. प्रतीक असलेलं पुष्प देऊन आज सन्मान या ठिकाणी केला जातो आहे. Thank you D J master. चेहरे पर हमेशा मुस्कुराहट है, मेहनत तो करते रहने. Thank you, thank you, thank you. काही माहित नसतं पण टाळ्या वाजवायच्या असतात, एवढंच माहित असतं. पण
जान्हवी मनोज खोबरे, अनुष्का रामचंद्र पाटील, स्वरा दिलीप माळी, वेदांती वसंत जाधव, आनंदी चिंतामणी
क्या बात है, आवाज मस्त आहे.
रवीना दिलावर,
जेवला नाश्ता केला ना सगळ्यांनी? आवाज नाही त्यांना,
मेघे सचिन.
आडनाव नाही समोर, इथे बसा, आवाज कमी करा.
श्रेया धोंडीराम पवार, साईनाथ कैलास पवार,
वा, दुपारचं जेवण झालेलं आहे.
सौम्य संजय पवार,
रसिकेश बामणकर.
स्वयं सुभाष ठाणेकर.
याचा नाश्ता पण झालेला आहे.
मयंक संजय मोहिते.
दुपारचं जेवण झालंच नाही.
प्रेम सचिन पवार. सम्यक सूर्यकांत पैसा.
नरकेश आनंदा मोठे. आयुष एकनाथ मारुत्रे.
स्वयं अनिल गावनकर.
दानिश तबरेज बशीर.
रेहान हुसेन. आकाश रमेश भानू.
मैं चिंतन आदमी.
सर्व विद्यार्थ्यांना रौप्य महोत्सवी वर्ष
माझं नाव राजश्री भोईर, राजश्री रावळ असायची, आता राजश्री भोईर आहे. मी रेश्मा पाटील.
कोणाला काही बोलायचं असेल तर.
वर्ष आहे, अधोरेखित करणारं वर्ष आहे. सेलिब्रेशन या ठिकाणी केलं जाईल. सेलिब्रेशन रौप्य महोत्सव वर्ग मित्रांचा बॅच दोन हजार दोन हजार एक मैत्रिणी वर्ष.
तुझी माझी माझी तुझी तुझी माझी माझी तुझी आणि माझी ही दोस्ती तुटायची ना, ही दोस्ती तुटायची ना.
त्याचबरोबर आजचा रौप्य महोत्सवी कार्यक्रम सुपरहिट आहे.
श्रावण चालू झालेला असेल तर त्यांनी वेळ सावध. आपलं श्रावण चालू व्हायला अजून एक आठवडा बाकी आहे. गिऱ्हाईक होतात का?